वारसा एथनिक नॉलेज हेरिटेज सोसायटी Anjangaon Surji, जिल्हा अमरावतीमध्ये एक रजिस्टर्ड NGO आहे आणि ही NGO वेगवेगळ्या ऑब्जेक्टिव्हजवर काम करते, ज्यामध्ये महाराष्ट्रातील आदिवासी आणि ग्रामीण समुदायासाठी कार्य करणे आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे की यामध्ये जे आपले वैदू लोक आहेत, Traditional Healers ज्याला म्हणतो आपण, जे जॉईन केलं आहे, यांना एक यांच्यासाठी प्रमाणीकरण कसं करता येईल, यांचं त्यांना त्यांचा कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करता येईल, हा महत्त्वाचा उद्देश आमच्या या सोसायटीचा आहे. आणि वारसाचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे आतापर्यंतचं, ज्यामध्ये 20हून अधिक संस्था या वारसासोबत जुळलेल्या आहेत. यासोबतच काही Traditional Healers जे वैद्य लोक आहे यांचं सुद्धा डॉक्युमेंटेशन आम्ही या माध्यमातून केलेलं आहे, वेगवेगळ्या कार्यशाळा माध्यमातून. आणि आताच नुकत्याच जुलैमध्ये एक कार्यशाळा आयोजित केली होती, ज्यामध्ये सर्व वैद्य लोकांचा सन्मानपत्र देऊन करण्यात आला आणि त्यांना त्या प्रोसेसबद्दल माहिती देण्यात आली. यापूर्वी सुद्धा आम्ही सोसायटी 2022 मध्ये सोसायटीचं इनॉग्रेशन उद्घाटनाप्रसंगी एक कार्यशाळा आयोजित केली होती, त्यामध्ये सुद्धा हीच माहिती त्या सर्व वैद्यांना देण्यात आली होती. आणि यासोबतच याची आवश्यकता काय आहे की यामध्ये जसं आपण सर्व लोक सेवा देत आहे या वैदून स्वरूपात वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी, तर आपल्या सर्व लोकांना त्या सर्टिफिकेशन प्रोसेसमध्ये कसं येता येईल, जेणेकरून आपल्याला ते एक प्रमाणीकरण मिळेल आणि आपण जे कार्य करत आहे त्याला आणखी चांगला भर येईल आणि आणखी चांगल्या पद्धतीने तुम्हाला ते कार्य करता येईल. तर हेच करण्यामागचा आमचा उद्देश आहे. आणि याकरता वारसाने म्हणजे आमच्या संस्थेने जी सर्टिफिकेशन बॉडी आहे, जे प्रमाणीकरण करणार आहे, वारसा हे प्रमाणीकरण करणार नाही, तर वारसा जी आहे ही संस्था आपल्याला त्या प्रमाणीकरणासाठी प्रोत्साहित करणार आहे, त्याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. आणि त्याकरता आम्ही वारसाचा जी सर्टिफिकेशन बॉडी म्हणतो आपण, जे तुम्हाला सर्टिफिकेशन करून देणार आहे, त्यांच्यासोबत एक MOU केलेला आहे, सामंजस्य करार केला आहे, ज्याचे तुम्ही इथे पाहू शकता MOU. आणि या MOUचा एक मात्र चांगला उद्देश आहे की जे सर्टिफिकेशनची स्कीम आहे, ज्याला व्हॉलंटरी सर्टिफिकेशन स्कीम म्हटलं आहे, ट्रॅडिशनल कम्युनिटी हेल्थ प्रोव्हायडर्स करता, त्यांना ती त्यांच्याकरता ते हे त्याकरता MOU केलेला आहे. आणि त्यासोबतच ही जी युनिव्हर्सिटी आहे, TDU ज्याला म्हणतात, ट्रान्सडिसिप्लिनरी युनिव्हर्सिटी, ही एक सर्टिफाईड बॉडी आहे जी क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांच्याकडून ती सर्टिफाईड बॉडी म्हणून या सर्टिफिकेशन प्रोसेसमध्ये काम करते.
आता ही जी सर्टिफिकेशन प्रोसेस आहे, तर ही सर्टिफिकेशन प्रोसेस काय आहे? ही जी प्रमाणीकरण प्रक्रिया आहे, तर या प्रमाणीकरण प्रक्रियामध्ये याला एक नाव दिलं आहे Voluntary Certification Scheme for Traditional Health Providers. म्हणजे जे वैदू आहेत, जे आरोग्य सेवक आपण ज्याला म्हणू, आरोग्य सेवा देतात, त्यांना त्या स्वइच्छेने त्यांचं प्रमाणीकरण करण्यासाठी ही एक स्कीम आहे. त्या स्कीम अंतर्गत सर्व वैदू लोक ते त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतात, सहभाग घेऊ शकतात. तर ही एक राष्ट्रीय स्तरावरील स्कीम आहे, जी FRLST Bangalore म्हणजे जी TDU आहे, त्या TDU ज्याची ब्रँच आहे जे FRLSTची ते आणि क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांच्या मिळून ही स्कीम तयार केली. आणि या स्कीममध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रोग त्यांनी इन्क्लूड केलेले आहे, ते मी तुम्हाला मराठीमध्ये दाखवणार आहे पुढच्या स्लाइडमध्ये. आणि याचं पॉलिसी डॉक्युमेंट तयार केलं, ज्यामध्ये त्याची नियमावली तयार केली आणि त्यासोबतच क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाच्या द्वारा एक थर्ड पार्टी म्हणजे जे प्रमाणीकरण करून देते अशी सर्टिफिकेशन बॉडी आहे, त्याच्यासोबत आपण सामंजस्य करार केला, ज्याला आपण मी म्हटलं TDU, की जे पर्सनल सर्टिफिकेशन बॉडी आहे की जी QCI कडून अप्रूव्ह झालेली आहे. तर आता ज्या प्रोसेसमध्ये तुम्हाला जायचं आहे ती प्रोसेस काय आहे, तर त्याला VCTCHP म्हटलेलं आहे, Voluntary Certification Scheme for Traditional Community Health Provider, की जे 2019 मध्ये ती स्कीम सुरू झाली. आणि याचा मुख्य उद्देश आहे की जे आपण लोक आहेत पारंपरिक समुदाय आरोग्य सेवक, यांना आंतरराष्ट्रीय किंवा स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर मानांकानुसार प्रमाणपत्र देता येईल का, असा या स्कीमचा उद्देश आहे. आणि हे जे प्रमाणीकरण करणार आहे, तर त्या प्रमाणीकरणामध्ये जी प्रमाणीकरणाची बॉडी आहे, ज्याला सर्टिफिकेशन बॉडी म्हणतात, ती TDU आहे, म्हणजे University of Transdisciplinary Health Science Bangalore ही मान्यता प्राप्त व्यक्तिगत प्रमाणन संस्था आहे. आणि यांची भूमिका एक थर्ड पार्टी म्हणून आहे की जे सर्टिफिकेशन करून देते. त्यामध्ये आपल्याला जे सर्टिफिकेशन प्रोसेसमध्ये जायचं आहे सर्वांना, सर्व वैदूंना, सर्वात आधी आपल्याला एक अप्लिकेशन करावं लागते, अर्ज नोंदणी. त्यानंतर त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते. त्यानंतर तुमचं जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल की बा आपलं डॉक्युमेंट व्यवस्थित आहे, आपण या प्रोसेसला तुम्ही योग्य आहे, म्हणजे इलिजिबल आहे आणि तुम्ही यामध्ये बसू शकता आणि नंतर तुम्हाला ती फी भरावं लागेल. त्यामध्ये डॉक्युमेंटसाठी एक अप्लिकेशन फॉर्म आहे 3-4 पेजेसचा आणि त्यासोबत तुम्हाला त्याला आधार कार्ड द्यायचा आहे. एवढेच डॉक्युमेंट आपल्याला सोबत लावायचे आहे.
त्यानंतर मग तुमचा प्रोसेस झाल्यानंतर तुमचं मूल्यमापन प्रक्रिया सुरू होईल आणि मूल्यमापन झाल्यानंतर मग तुम्हाला प्रमाणपत्र देण्यात येईल. तर अशी ही 4 स्टेपमध्ये प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये याची जी मेन हे आहे की याच्यासाठी काय आवश्यक आहे, कोणती गोष्ट आवश्यक आहे, त्याला आपण एलिजिबिलिटी म्हणतो. तर याच्यामध्ये आपलं जे कोणी वैदू असेल याला 28 वर्ष वय असणं आवश्यक आहे आणि त्या 28 वर्षामधले त्याचं 10 वर्ष त्याला त्या प्रॅक्टिसमध्ये झालेले असले पाहिजे. म्हणजे जो अनुभव आहे त्याला कोणतेही वैदू जर असेल तर दिलेल्या उपचार पद्धतीपैकी कोणत्याही उपचार पद्धती तुम्ही करत असाल तर त्याला 10 वर्ष मिनिमम, म्हणजे कमीत कमी 10 वर्ष, अधिक किती वर्ष चालेल. आणि त्यासोबतच तुम्ही जे फॉर्म भरून देणार आहे त्याच्यात तुम्हाला, तुम्ही जर ग्रामपंचायतमध्ये तुमचं गाव असेल तर तुम्हाला ग्रामपंचायतची मान्यता आवश्यक आहे. म्हणजे त्या सर्टिफिकेट त्या फॉर्मवर तुम्हाला शिक्का, सही शिक्का त्यांचा घ्यायचा की बा हे खरंच कार्य करत आहे म्हणून. आणि जे कोणी शहरामध्ये राहत असेल त्यांना नगरपंचायतमधून घ्यावं लागेल. आणि याच्यामध्ये एक आहे की जेव्हाही आपण सर्टिफिकेशनला जाणार प्रमाणीकरणाला, तर एका एरियामधले मिनिमम 10 लोकांनी जर अप्लाय केलं तर ते एकासोबत त्याचं प्रमाणीकरण होऊ शकते. याला आपण पाहू पुढे. हे सर्वात महत्वाचं आहे की इथे आपण जे आरोग्य सेवा करत आहे या सेवेमध्ये त्यांनी 6 प्रकारचे रोग दिलेले आहेत. त्यामध्ये एक सामान्य आजार आहे, त्याच्यामध्ये सर्वसाधारण जे आजार असतात ते सर्व आजार त्याच्यामध्ये बसतात. कॉमन एलिमेंट त्याला म्हणतात, सामान्य आजार. कुणी असं होऊ शकते तुमच्यापैकी कोणी कॉमन आजारावर काम औषधी देत असेल. आणि त्यानंतर दुसरा आहे कावीळ, ज्याला जॉन्डिस म्हणतात. त्यानंतर सांधेदुखी म्हणजे जोडोका दर्द, ज्याला जॉईंट पेन आपण म्हणतो. आणि यासोबतच त्यानंतर आहे बोन सेटिंग, म्हणजे जे हड्डी जोड किंवा जे हाडांवर जे औषधी देतात त्यांच्यासाठी आहे. आणि त्यासोबतच जे पॉयझनस बाईट म्हणजे विषारी दंश जे आहेत, तर जसं सर्पदंश आहे, कीटक दंश आहे, अशा प्रकारचे जे काही दंश असतील याच्यावर जर औषधी देत असेल त्यांना सुद्धा ते सर्टिफिकेशन मिळते. आणि यासोबत ट्रॅडिशनल बर्थ अटेंडंट, जे पारंपरिक दाई सेवा असं म्हणतो आपण, ते सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड केलं, याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर या 6 मध्ये आपण कुठं बसतो हे सुद्धा आपल्याला सर्वांना पाहायचं आहे. आता याचा सर्वात महत्वाचा भाग म्हणजे याचं जे फी दिलेलं आहे, तर हे फी स्ट्रक्चर कसं आहे की जर समजा आपण एक स्ट्रीम म्हणजे काय की जसं इथे एक रोग दिलेला आहे कॉमन एलिमेंट्स, तर आपल्याला असं वाटतं की बाबा मी माझं एका रोगामध्येच काम आहे, मी एका रोगाचीच औषध देतो, तर तुम्ही इथे एका रोगाकरता अप्लाय करू शकता, त्याला फॉर्म भरू शकता. तुम्हाला असं वाटतं की बाबा मी तर 2 रोगावर काम करत आहे, मी 2 रोगावर देत आहे, तर मला 2 रोगाचं सर्टिफिकेशन मिळालं पाहिजे. तर त्यासाठी त्यांनी मग एक सोबत 2 रोगाचं जर करायचं असेल तर तुम्हाला एक सोबत 15,000 तुमचं 2 रोगाचं काम होते. जे 2 जर एक वेगवेगळे केले तर तुम्हाला 22,000 पडू शकतो, पण याच्यामध्ये तुमचं 15 मध्येच काम झाले. तर असे वेगवेगळ्या स्ट्रीमसाठी त्यांनी फीज दिलेली आहे आणि याच्यासोबत याच्यावर 18% GST आहे.
आणि यासोबत ही जी फी आहे, ही फी तुम्हाला डायरेक्ट ज्यावेळेस तुमचं अर्ज मान्य केला जाईल त्यावेळेस तुम्हाला DDच्या फॉर्ममध्ये ती जी सर्टिफिकेशन बॉडी आहे, जसं TDU ज्याला आपण म्हणतो, त्यांच्या नावाने त्याचे तुम्हाला ती पूर्ण समजून सांगितलं जाईल की बा हे कसं करायचं आहे. आधी तर आपल्याला सर्वांना तो फॉर्म भरायचा आहे. या पहिले फॉर्म भरण्याआधी आपण याच्यामध्ये बसतो का ते पण पाहायचं आहे, ते सर्वात महत्वाचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये त्याची फी स्ट्रक्चर दिलेलं आहे, फी दिलेली आहे की किती किती फी आहे. 11,500 सुरुवात आहे एका रोगासाठी, त्यामध्ये 18% GST आहे. आणि जर दोन रोगासाठी करायचं असलं तर तुम्ही दोन रोगासाठी पण करू शकता. आता याच्यामध्ये तुमचं मूल्यमापन कसं होणार आहे, तर याच्यासाठी त्यांनी गाईडलाईन दिलेली आहे. तर हे जे मूल्यमापन आहे, तर इव्हॅल्युएशन मेथड म्हटलं आहे त्यांना, मूल्यमापन कशा प्रकारे, आणि त्यासाठी ज्या वेळेस तुम्ही अप्लाय कराल म्हणजे रजिस्टर पूर्ण प्रोसेस होईल, तर एकत्रित तुमचं एका ठिकाणी मूल्यमापन केलं जाईल आणि नंतर मग तुमच्या ठिकाणी येऊन ते मूल्यमापन करेल. तर याच्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत की तुम्ही जसे औषधी तयार करण्यासाठी कोणते साधन वापरता, औषधी वनस्पती कोणती वापरता, त्याच्यामध्ये मेथड दिलेले आहेत. जसं ओरल इंटरव्ह्यू आहे, तुमचा काही पेपर होणार नाही, तुमचा पेपर न होता तुमचं मौखिक तुमची मुलाखत म्हणजे तुमची चाचणी घेतल्या जाईल, तुम्हाला त्याच्यावर प्रश्न विचारला जाईल, ज्याला मौखिक मुलाखत म्हटलं, ओरल इंटरव्ह्यू. त्यानंतर मग प्रात्यक्षिक तुम्ही जसं तुम्ही काही प्रिपरेशन बनवत असाल, औषधी बनवत असाल, तर तुम्ही ते व्यवस्थित पद्धतीने करता का, ते कशा प्रकारे तुम्ही सांगता समजावून, ते तुम्हाला ते त्याच्यातून पाहिलं जाईल. आणि एक म्हणजे क्षेत्रीय पडताळणी, त्याला फील्ड असेसमेंट, ज्या ठिकाणी तुम्ही हे कार्य करत आहे आपापल्या ठिकाणी, त्या ठिकाणी ही जी इव्हॅल्युएटर्स आहे, ही जी टीम आहे ती येतील आणि ते तुम्ही काय करत आहे ते पाहतील. तुम्ही ज्या पेशंटला औषधी देत आहे त्या पेशंटची सुद्धा ते मुलाखत घेतील एक दोन, आणि नंतर मग ते त्यानुसार करतील. तर याच्यासाठी जी मूल्यमापन प्रक्रिया आहे, निकष आहे त्याचे, त्यामध्ये मी आधीच सांगितलं की तुमच्या ज्ञानाची चाचणी म्हणजे याच्यामध्ये प्रश्न विचारणे, त्यानंतर तुमचं केस असेसमेंट म्हणजे तुम्ही जे काही हे करणार, जे तुम्ही ट्रीटमेंट देत आहे ते त्याबद्दलची माहिती तुम्हाला विचारलं जाईल. आणि तुमचं जे स्किल आहे, जसं की याच्यामध्ये तुम्हाला जे औषधी तुम्ही म्हणत असाल की बा आपण यामध्ये ही औषधी वनस्पती वापरतो, तर तुम्हाला ती औषधी वनस्पती ओळखता आली पाहिजे. तर त्यासाठी सुद्धा औषधी वनस्पतीची ओळख, औषधी ओळख वनस्पती तुम्ही ओळख केली समजा, तर तुम्हाला ती गोळा करण्याची पद्धत तुम्ही कशी वापरता, तुम्ही त्याला साठवण कसं करता, कसं जमा करून ठेवता घरी. त्यानंतर तुम्ही जे तयार करता ते त्या पद्धतीनं तयार करता का, तुम्हाला काही फॉर्म्युलेशन विचारला जाणार नाही, फक्त तुम्ही त्या पद्धतीनं करता का ते आणि सुरक्षितपणे करता का, त्यानुसार ते सगळं पाहिलं जाईल. आणि जे फील्ड व्हेरिफिकेशन म्हणताय त्यानुसार त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा वेगवेगळा त्याचा रुग्णाचा अभिप्राय, जसं मी सांगितलं तुम्हाला रुग्णाचा फीडबॅक म्हणजे ते ज्यांना तुम्ही औषधी देता त्यांचा काही फीडबॅक, औषधी तयारीचं निरीक्षण तुम्ही कशा पद्धतीनं तयार करता आणि त्याच्यावर काही प्रतिबंधक उपाय असतील तर ते तुम्हाला याच्यामध्ये सगळं ते विचारलं जाईल. याच्याकरता मग त्यांनी पर्सेंटेज ठरवून दिले आहे की कोणत्या याला किती राहील. तर यामध्ये बघा, पहिलं जे आहे ते तुमचं इव्हॅल्युएशन आहे की ज्यामध्ये 30 मिनिटामध्ये तुम्हाला ते 10% त्याच्यावर कन्सिडर केलं जाईल, 10%. त्यानंतर 10%साठी तुमची केस स्टडी म्हणजे तुमचं जे प्रेझेंटेशन राहील, तुम्ही कसं ते हे करता ते. आणि त्यानंतर मग याच्यामध्ये 10%वर तुम्हाला ते मौखिक स्वरूपात विचारलं जाईल. आणि मग प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशनमध्ये तुम्हाला 30% दिलेले आहे, ज्यामध्ये मी आता सांगितलं की औषधी वनस्पतीची ओळख, त्यानंतर तुम्ही कसं तयार करता त्याचं हे पूर्ण ते निरीक्षण करतील, तुम्हाला ते विचारतील. आणि सर्वात मेन म्हणजे हे 40% जे दिलेले आहे, जे तुम्ही ज्या ठिकाणी कार्य करत आहे त्या ठिकाणचं जे निरीक्षण करतील त्याला 40% दिले आहे. त्या 100%पैकी तुम्हाला मिनिमम प्रमाणपत्र मिळवण्याकरता 70% त्याच्यापैकी मिळवणं आवश्यक आहे. अर्थात ते सोपं आहे, ते तुम्हाला आता लीड इव्हॅल्युएटर जे आहेत ते सांगतील आणखी समजावून याच्यामध्ये. आणि त्यानंतर या प्रमाणपत्राची जी व्हॅलिडिटी आहे, ज्याला वैधता म्हणतो आपण, ती 5 वर्षाची आहे. त्यामध्ये तुमचं जे प्रमाणपत्र दिलं जाईल त्यानंतर त्याला सर्व्हिलन्स म्हणजे पाहणी राहते, म्हणजे ते त्यांच्या ऑब्झर्वेशनमध्ये ठेवतात, ते अचानक एखाद्या वेळेस भेट देऊ शकतात मध्ये. आणि त्यानंतर मग रिन्युअल प्रोसेस आहे, त्या रिन्युअल तुम्हाला 5 वर्षानंतर 6 महिन्या पहिले करावं लागेल आणि त्याची फी त्यांनी कमी ठेवलेली आहे, जवळपास 8,000 रुपये काहीतरी आहे पुन्हा रिन्युअल फी. म्हणजे ती प्रोसेस जर तुम्ही लवकर केली तर तुम्हाला पूर्ण ते करायचं काम पडणार नाही. तर यानंतर मग तुमचं जे तुम्हाला जे प्रमाणपत्र दिलं जाईल, तर तुमचं इव्हॅल्युएशन झाल्यावर म्हणजे पूर्ण चाचणी झाल्यानंतर तुम्हाला लगेच काही वेळात म्हणजे काही जे काही 15-20 दिवस जातील ते तुम्ही तुमचं त्या क्रायटेरियामध्ये बसल्यावर तुम्हाला ते प्रमाणपत्र देतील. तर यामध्ये हा जो दिला आहे की कोणत्या कोणत्या नोंदी आहेत, तर यामध्ये हे जे लोक येणार आहेत इव्हॅल्युएशनसाठी त्यामध्ये 3 सदस्यीय त्यांची समिती राहते. त्यामध्ये ते पूर्ण त्यानुसार ते असेस करतात आणि एका आठवड्यामध्ये तुमचं जे क्षेत्रीय मूल्यांकन आहे, म्हणजे फील्ड तुमच्या इथे येऊन भेटायचं आहे ते करतात आणि मग ते 2 वर्षातून एखाद्या वेळेला तुमची तपासणी करतात. आणि याच्यासाठी एक त्यांचा क्रायटेरिया सुद्धा आहे की बा तुम्ही या दरम्यान तुमचं जे आहे त्या प्रमाणपत्राच्या काही अटी आहेत त्याचं उल्लंघन तुम्ही करू नये म्हणून त्यांनी ते सुद्धा दिलेलं आहे. तर एवढ्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहे. तर यामध्ये आमचा काय रोल आहे, म्हणजे वारसा म्हणून आम्ही काय करणार आहे, तर आम्ही तुमच्या अर्ज प्रक्रियेत तुम्हाला मार्गदर्शन करणार, त्यानंतर तुमची त्याच्यामध्ये जनजागृती करणार आणि TDU ला सहकार्य करणार, कोलॅबरेट. आम्ही TDU सोबत MOU केला की बा आमच्या महाराष्ट्रातील जे वैदू असतील त्यांना कसं त्या सर्टिफिकेशनमध्ये इन्व्हॉल्व करता येईल, त्यांना त्याच्यामध्ये सर्टिफिकेशन करून घेता येईल, त्याकरताही वारसा कार्य करेल. आणि जे सर्टिफिकेशनची पूर्ण प्रोसेस आहे ती TDU ज्याच्यासोबत आम्ही MOU केला ती करेल. तुमचा सगळा आर्थिक व्यवहार हा TDU सोबतच राहील, फक्त आम्ही मध्यस्थीची जी भूमिका आहे आपल्याला ते पूर्ण समजायला पाहिजे म्हणून करणार. आता यामध्ये तुम्हाला एक मी याचा फॉर्म दाखवतो, ते तुम्हाला फॉर्म ग्रुपमध्ये सुद्धा देण्यात येईल. हा फॉर्म आपल्या सर्वांना भरून द्यायचा आहे. तुम्हाला हा फॉर्म दिसत आहे का?
अजून नाही आलेला.
नाही, दिसतो, मी ओपन केला आहे. हा, आता हा फॉर्म हिंदीमध्ये पण आहे, इंग्लिशमध्ये पण आहे. हिंदीमध्ये आपल्याला सर्वांना सोयीस्कर होईल मला असं वाटतंय की याच्यामध्ये तुमचा फोटो लावायचा आहे. आता दिसत असेल फॉर्म तुम्हाला सर्वांना?
हा हा, दिसतोय आता.
आता याच्यामध्ये तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, तुम्ही तुमचे मेल आहे, फिमेल आहे, पुरुष स्त्री आहे, जन्म दिनांक लिहायचा आहे, गाव कोणता आहे, तालुका, जिल्हा, पिनकोड, तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. तुमच्या याच्यामध्ये परिवार के प्रमुख, तुमच्या परिवाराचा कोण आहे, तुम्हाला काही प्रशिक्षण दिलं असेल त्यांनी त्यांचं नाव लिहिता येईल, त्याच्यात पूर्ण नाव लिहायचं आहे त्यांचं, की गुरु का विवरण, तुम्हाला कुणीतरी शिकवलं असेल तुमच्या बाबांनी वगैरे किंवा कोणी शिकवलं असेल, तुम्हाला एखाद्याने ज्ञान दिलं असेल, त्यांचं नाव पत्ता तुम्हाला याच्यामध्ये लिहायचा आहे. आणि त्यानंतर तुमचा काही अनुभव असेल तर तो लिहायचा आहे. आणि यानंतर मग तुम्हाला कोणत्या रोगासाठी करायचा आहे, तर याच्यात तुम्हाला जर हिंदीमध्ये समजत नसेल तर तुम्हाला ते समजून सांगितलं जाईल. त्यानंतर याच्या पहिले तुम्ही याचं रजिस्ट्रेशन केलं आहे का बुवा, तर आपण याच्याला नाही लिहिता येईल, हे तुम्हाला समजून सांगितलं जाईल. मग याच्या पहिले तुमचं निवेदन केलं होतं का, तुम्ही केलंच नसेल तर नाही येणार. त्यानंतर याच्या खाली लिहिलेलं आहे की हे सगळं याच्याबद्दल लिहिलं आणि याच्यात तुमची सही करायची आहे. यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे ग्रामपंचायत, ग्रामसभा जी आहे, तुम्ही ज्या ग्रामपंचायतमध्ये राहता तिथून तुम्हाला फक्त तुमचं नाव लिहून त्याचं लिहून घ्यायचं आहे की बा हे तुम्ही जे काम करत आहे हे काम तुम्ही करत आहे आणि याच्यावर टिक करून ज्या रोगासाठी तुम्ही करत आहे ते लिहायचं की एवढ्या वर्षापासून हे सेवा करत आहे आणि येथे तुमचं नाव राहील, आवेदकचं हस्ताक्षर आणि ग्रामपंचायतचा तिथे शिक्का राहील. आणि त्यानंतर मग पुन्हा हे आचारसंहिता दिलेली आहे की तुम्हाला हे गोष्टी मान्य आहे किंवा मी या पद्धतीनं कार्य करेन, हे तुम्ही अर्थात तुम्हाला दिल्या जाईल, ते तुम्ही पाहू शकता, वाचू शकता आणि याच्यात तुम्हाला पुन्हा याच्यावर सही करावं लागेल. तर अशा पद्धतीनं हा जो फॉर्म आहे हा 3 ते 4 पेजचा एकूण एक फॉर्म आहे, हा तुम्हाला भरायचा आहे आणि याच्यासोबत तुमचा आधार कार्ड लावायचा आहे. एवढंच त्याच्यामध्ये डॉक्युमेंट पाहिजे, बाकी कोणत्याही डॉक्युमेंटची गरज नाही आहे. हा फॉर्म तुम्ही स्वतः भरून आम्हाला देऊ शकता, मग आम्ही त्याला पूर्ण तुम्हाला सांगू आणि त्यानंतर त्या यांच्याकडे पाठवू, TDU कडे, मग ते आपल्याला सांगतील की याच्यामध्ये काय त्रुटी आहे, काय बरोबर आहे, नाही आहे आणि नंतर ते पुढचं प्रोसेस सांगतील. तर आता मी तुम्हाला थोडक्यात या प्रोसेसबद्दल माहिती दिली आपल्या भाषेमध्ये. तर यानंतर मी लगेच, मला वाटते की आपल्याकडे जवळपास 5 ते 6 मिनिट आहे, आपल्या ग्रुपमध्ये दुसरी लिंक येईल, कारण हे 40 मिनिटाची मीटिंग आहे. तर दुसरी लिंक जेव्हा येईल त्यावेळेला त्या लिंकवर आपल्याला जॉईन करायचं आहे लगेच.
आप सभी तक पहुंचे, मैं प्रयास किया हूँ। वो जो कुछ भी आपने बोला है वो सही है और मैं उसको दोहराना नहीं चाहती हूँ। बट मैंने ये TCHP project में पारंपरिक चिकित्सा के साथ काम करने का अच्छा अनुभव है मेरा। इसीलिए मैंने उनके काम करने का तरीका वो सबसे लाइक करीब के देखा है और इसके साथ मैंने परीक्षा ही आयोजित किया है और उनके मूल्यांक भी वो मैंने किया है। वो झारखंड, उड़ीसा और हैदराबाद में भी विजिट वो सब किया है। और मैंने जिन कई चिकित्साओं के मिलकर काम किया है वो बहुत लाइक मैं भी उसके साथ भी काम करने का वो क्या मौका मिला है और वो मैंने भी महत्वपूर्ण के बातें अनुभव सीखे हैं बहुत। और मैंने भी इस आपके साथ भी काम करने का उस मैं ज़रूर इंतज़ार करती हूँ और उसमें सीखने के लिए मुझे भी वो खुश है। Thank you. और कुछ डाउट है तो वो पूछ सकते हैं आप।
Madam, can I ask you one question?
हाँ, Yeah, you can.
Madam, आपका जो वो इंट्रोडक्टरी मैंने पढ़ा है वॉलंटियर स्कीम का, तो उसमें जो दो बातें हैं वो मुझे दो क्या बोलेंगे के डिजीजेस है वो यहाँ पे नहीं दिखे.
हाँ हाँ हाँ, अच्छा, हाँ
एक है स्किन डिजीजेस,
हाँ हाँ, अच्छा, हाँ
तो वो यहाँ पे कहीं इंक्लूड किया हुआ दिखा नहीं बाद में, क्योंकि it is not fatal, not at all.
हाँ.
तो इसमें है पहले के इसमें, बाद में उसको निकाला गया है और can it be included?
हाँ, वो स्किन डिसीजेस है ना. हाँ, वो पहले था बट वो अभी निकाल गया है. वो पांच ही डिसीजेस है, वो आपने बताया है. वो सामान्य वो रोग है ना वो, और जॉन्डिस है, और जॉइंट पेन मतलब वो, और बोन सेटिंग है वो, और पॉइजनस बाइट्स है, वो ट्रेडिशनल बर्थ अटेंडेंस है, वो यही अभी है.
हम्म. अच्छा, वो मुझे यानी आपने वो निकाल दिया क्या त्वचा विकार?
हाँ. हाँ, स्किन डिसीजेस वो निकाल गया है.
वो कॉमन डिजीजेस के अंडर आता है?
नहीं, स्किन डिसीजेस अलग है, वो कॉमन डिसीजेस अलग है.
नहीं, हाँ, उसमें नहीं इंक्लूडेड है.
हाँ, नहीं, इंक्लूड है नहीं.
तो मेरा रिक्वेस्ट है कि ये करना चाहिए आपने, because it nothing is fatal in that.
हाँ, Yeah, I understand, but